हरि ओम. रामरक्षेला तयार. रामरक्षा स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकम्. श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुम्. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुतमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरत् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतात्मा सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने रक्षामि मां हरः.
तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। तरुणो रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया शुगनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतपति सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्था पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशा पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धया अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि, श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः, स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः, सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु, नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मारुततुल्य।
वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचं रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. श्री श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरि ओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. पाचवा श्लोक आहे. दैवी संपद्विमोक्षाय निबंधायासुरीमता मा शुचः संपदं दैवीम अभिजातोसी पांडव. <clears throat> भगवंत सांगतात अर्जुनाला की दैवी संपत्ती ही मुक्तिदायक आहे आणि आसुरी संपत्ती ही बंधनकारक आहे. आणि काय दैवी संपत्तीमुळे जे कर्म करायचं ते भगवंता प्रित्यर्थ करायचं आणि त्यामुळे मुक्ती आहे, कर्मबंधनातून अडकणार नाही आहे, त्यामुळे पुनर्जन्म पण नाही आहे आणि म्हणजेच मुक्ती आहे, अर्थात परमात्मा स्वरूपाशी एकरूपता साधना आहे. पण आसुरी संपत्ती म्हणजे काय, ते मी आहे, माझं आहे, मला पाहिजे, त्याच्यामध्ये तो अडकलेला असतो सगळं. मी, माझं शरीर आणि सगळे <clears throat> विनाशी गोष्टी आहेत, सगळ्या नाश पावणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या, त्याच्यामध्ये तो अडकलेला असतो. त्याच्याकरता त्या सगळं जीवन चाललेलं असतं. त्यामुळे परमात्मा आत्मा ह्या संबंधाचा काही त्याच्याशी संबंध येत नाही आणि त्यामुळे तो कर्म करत राहतो, कामना ठेवून, फलाची अपेक्षा ठेवून फळं भोगत राहतो आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून अडकून राहतो, असं भगवंतांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि पुढे त्याला म्हणतात अर्जुनाला की तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्ती घेऊन जन्माला आलेला आहेस. आणि मोठं आश्वासन दिले भगवंतांनी तुला की तुझे सगळे दैवी संपत्ती आहे तुझ्याकडे, त्याप्रमाणे तुझं आत्तापर्यंत वागलेला होतेच आणि पांडव पण पाहिले सगळेच चांगले वागणारे होते.
मग दैवी संपत्ती असल्यामुळे त्याला मुक्ती आहे. त्या तुझी देखील मुक्ती होऊ शकेल, तू देखील परमात्मा होऊ शकशील. पण तू आता काही शोक करू नकोस कशाचा, तुझं जे कर्तव्य ते कर. हा महत्वाचा मुद्दा आहे. पुढच्या श्लोकात सांगितलंय, द्वौ भूत सर्गौ लोकेस्मिन दैव आसुर एवच दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरम पार्थमे शृणु. भगवंत या भूलोकावरती सगळी जी भूत आहेत निर्माण केलेली ती दोन प्रकारची आहेत. त्यांचा स्वभाव काहींचा दैवी आहे, काहींचा आसुरी आहे. मग देह म्हणजे प्रकृती आणि त्याचं नियंत्रण करणारा आत्मा, आत्मा परमात्म्याचा अंश आहे. हे ज्ञान जेव्हा तत्वता जाणलं जातं, मागे पाहिलं सगळं ते, त्या साहजिकच तो आत्मतत्वाकडे वळतो आणि तो दैवी संपत्तीचा गुण आहे, लक्षात घे. आणि बघा, सत म्हणजे परमात्मा, म्हणून सद्गुण, सदाचार, सत्कृत्य, सद्वर्तन हे सत सगळं जोडले, हे सगळे दैवी संपत्तीचे गुण आहेत. कारण सत म्हणजेच परमात्मा स्वरूप आहे. मनुष्यामध्ये दोन्ही असतात, पण कसे कुठल्या गुणाचा विकास करायचा, कुठल्या गुणाचा वापर करायचा, हे प्रत्येकाने आपलं आपलं ठरवायला लागतं. म्हणून भगवंत आता म्हणतात की मी दैवी प्रकृतीचा विस्तारपूर्वक वर्णन केलं. आज बऱ्याच श्लोकात त्यांनी दैवी गुण सांगितलेले आहेत भगवंतांनी. तर ते म्हणतात आता मी आसुरी गुण सुद्धा तपशिलात सांगतो, ते ऐक. मग पुढे आसुरी गुणांचं वर्णन आहे, तपशिलात वर्णन आहे. पुढे एका श्लोकात मगाशी सांगितलं होतं आधीच, पण आता तपशिलामध्ये ते वर्णन करतायत, त्यात ते आपण उद्या बघूया. आता थांबू इथेच. हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम सर, हरिओम गुरुजी, हरिओम, हरिओम.
हरिओम. हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.